कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. म्हणूनच सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कडाकपारांनाही पाझर फुटेल, डोंगरमाथ्यांनाही घाम फुटेल, झाडं झुडुपे शहारतील आणि विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, बहुजनांचा राजा, ज्याला कितीही विशेषणे लावली तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजेच शिवछत्रपती शिवछत्रपती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभुनी दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोन्याच्या दिनी तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. या थोर माँसाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवाजीचा जन्म झाला. बाळराजांना त्यांचे पिताजी शहाजीराजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरीही माँसाहेब जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार देऊन बाळ शिवाजींना घडवले. शेवटी मी एवढेच म्हणेन की सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा कधी मिटणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.